मेळाव्याला केंद्रांतर्गत 11ही शाळांचा समावेश. केंद्रस्तरीय उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाईकमारी येथे संपन्न. समुद्रपूर या कार्यक्रमात सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन धोंडगाव केंद्र प्रमुख सिडाम यांच्या हस्ते करण्यात आले. केंद्रस्तरीय उल्हास नवभारत साक्षरता मेळाव्याला केंद्रांतर्गत केंद्र धोंडगावमधील सर्व शाळांचा 11ही शाळांचा समावेश होता. केंद्रस्तरीय उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमांमध्ये केंद्रातील सर्व मुख्याध्यापक व सहाय्यक अध्यापकांचा सहभाग होता. यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाईकमारी मुख्याध्यापक कोल्हे मॅडम, धोंडगाव शाळेच्या दुर्गे मॅडम, खैरगावच्या मुख्याध्यापिका कोकाटे मॅडम, बर्फा शाळेच्या मुख्याध्यापक मून सर, सावरखेडा शाळेचे सहाय्यक अध्यापक काटेखाये सर, जंगलापूर शाळेचे मुख्याध्यापक शेख सर, हिवरा शाळेचे सहाय्यक अध्यापक सहारे सर, वडगाव शाळेचे सहाय्यक अध्यापक घोरपडे सर, भवनपूर शाळेचे मुख्याध्यापक हॉटेल सर, हुसेनपूर शाळेचे मुख्याध्यापक फुलझेले सर, बोर्डका शाळेच्या मुख्याध्यापिका कुमारी हुईके मॅडम, सरस्वती विद्यालय पाईकमारीचे सहाय्यक अध्यापक श्री नागरे सर हे सर्व मेळाव्याला उपस्थित होते. सर्वांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहकार्य केले व केंद्रस्तरीय उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम यशस्वी करण्यात आला. ब्युरो रिपोर्टर मनवर शेख, नवस्वराज्य न्यूज प्रतिनिधी, समुद्रपूर.
नवभारत साक्षरता अभियान कार्यक्रम 2022 ते 27 असा या कार्यक्रमाचा कालावधी आहे. गावखेड्यामध्ये शिक्षणाबद्दल जागृती निर्माण करणे हा प्रमुख उद्देश आहे आणि याचा वयोगट वरिष्ठ वयोगट आहे. जे शाळेपासून वंचित राहिले, शाळा शिकू शकले नाही, असे जे काही ग्रामस्थ लोक आहेत किंवा जे आपले देशातील नागरिक आहेत, यांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे हा केंद्र सरकारचा मुख्य उद्देश आहे.
आपण सध्या समुद्रपूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाईकमारी येथे आहोत. येथे केंद्रस्तरीय उल्हास मेळावा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केंद्र धोंडगाव अंतर्गत इथे कार्यक्रम चालू आहे. आपण यांशी थोडा संवाद साध.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.